एकशे सात केशी आणि आता तुम्ही खासदार झाले म्हणजे माय करा आणखीन डबल का ना. अरे मग यांना बडबे शिवाय यांच्याशिवाय बोलू कसं? अहो खासदार साहेब, तुम्ही खासदार झाले म्हणजे ही पुण्याई आमच्या सर्व नगर दक्षिण जिल्ह्याची पुण्याई आहे. तुम्ही विठ्ठल आहे आज आम्हाला. आम्हाला काही विकास नाही झाला तरी चालेल, फक्त आमच्या पाठीशी जरी राहिले तरी समर्थ आहे आम्हाला. याचं कारण सांगत, दोन हजार चौदा साली दुधाला पंचवीस रुपये भाव होता, पंचवीस रुपये शेतकरी भावांनो. आज दोन हजार चोवीस साली दहा वर्षात यांनी तेवीस रुपये राहला, म्हणजे काय विकास केला यांनी? दुसरी गोष्ट, कांद्याला पाच हजार रुपये भाव होता, साडेतीन चार पाच, ह्या बडबेने दो पंचवीसशे आणि तीन हजार आणि सव्वीसशे राहिला. अरे यांना सरकार चालीत येत नाही, हे तीन तिरकुटाच्या जाऊन झाले. यांना काय लाज आहे का आबरू आहे का काय आहे? कोणी नाव ठेवीन असं काहीच नाही. एक पुढं म्हणा रिक्षाचा एजन्सी होता, रिक्षा चालणारा मुख्यमंत्री, दुसरा बहात्तर हजार कोटीचा घोटाळा करून जाणारा तिथं उपमुख्यमंत्री, तिसरा जे अशोकराव चव्हाण यांच्या चार पिढ्या झाल्यात काँग्रेसमध्ये घातलं यांनी, आणि एक काल ईडीचा घोटाळा आला म्हणून भाजपमध्ये गेले. मग तुम्ही विचार करा, यांना सरकारचं घेणं नाही, इथं काय चाललं काही घेणं नाही, खाल्लं फक्त इलेक्शन. यांच्या बायकाला जिल्हा परिषद अध्यक्षपद, यांच्या मुलाला खासदार पद, यांच्या सुनाला कोणत्या तरी मतदारसंघात आमदार पद, यांना आमदार पद, आणि आता तर मुख्यमंत्र्याची त्यांची स्वप्न पडले त्यांना. पण येडे हो, तुम्हाला राहता तालुक्यात एकच बाई म्हणजे घोगरे ताई, ती तुमचं उलट डोकं करणारे, काळजी करू नका. आणि मच्छिंद्र हारले हा पंधरा दिवस तळ ठोकून तिथं राहणारे. आणि लंके साहेब, तुम्ही सुद्धा तुमच्याकरता आम्ही लई यांना दिलेले, तुम्ही तुम्ही सुद्धा त्यांचे मावस भाऊ होऊ नका. लोकांचे काम करा, जनतेत या, दावेत राहा, लग्नात राहा, दुधाला भाव त्यांना द्यावाच लागणार आहे. त्याने आता दहा हजार आहेत का पावडर आयात केली, काय आलं केली? यांच्या बायकाच्या तोंडाला लावायला केली काय ती आयात? हा, अरे कंपन्या तुमच्या, एजन्स्या तुमच्या, तुमचं चाललंय काय? अरे कलेक्टरच्या ऑफिसमध्ये तर इतकी हाल आहे. मी स्वतः दहा वर्ष झाले, चौदा सालापासून रखडतो. अरे मला प्लॉट एकीकड, जमीन एकीकड, मा बाप एकीकड, कुंकडं काय झालं त्याला माहिती नाही. आई कुंकडं, माय बायको कुंकडं, पोरं कुंकडं. माई जमीन गेली जायकवाडी धरणात, माझे दोन प्लॉट दुसऱ्याच तालुक्यात. मी म्हणलो ते जमा करून घ्या आणि इकडं द्या. एवढं जरा यांचं चालत नाही म्हणजे काय कलेक्टर ऑफिस आहे का इथं? अहो एक कलेक्शन काय यांना काय हप्ता गोळा करून लोणीला भरती करावं लागते काय हेच कळा ना मला. अहो त्या तालर नातं देत, पण अधिकारी हो तुम्हाला पाय पडून आहे भाऊ बहिणींना म्हणून सांगतो, आता तुमचं राज्य गेलेलं आहे, आता लंके साहेबाचं राज्य आहे. आम्हाला काही घेणं नाही देणं नाही बाकीचं, तुम्हाला कामच करावं लागते. तुम्ही पगार पुरते थांबू नका इथं. हा, पगाराच्या दुप्पट काम करावं लागते. नीट ऐका कलेक्टर साहेबासहित. आणि लोणीच्या तालावर चालणार नाही आता. आता तुमचा महसूल मंत्री सुद्धा वर खाली मुंडकन वर पाय होणार आहे. तुम्ही कोणाच्या तालावर नसताल. तवा विनंती आहे, हे सारा वर जाऊ द्या, त्या त्या तीन चुरकुटाकड त्यांना नाही आकलीचे पत्ते राहिले. आता कुठं काढली बहीण? अरे बहीण काय काढली? अरे तुम्ही पीएम चे पैसे द्या, तुम्ही पीएम चे पैसे द्या, लोकांचे डोलाचे पैसे सहा सहा महिने नाही त्यांचे, तुमचे पगार सुद्धा नाही. तहसीलदारावर सुद्धा इतकं बोत्रेशन. मी भाषण केलं ना आमच्या खांद्याला फोन, अरे चार दिवसांनी कंप्लीट मायर. असा कोणता कायदा आहे यो? पोलीस भावांना ऐका तुमच्या कायद्यात. अरे चो भावा भावाच्या डोकं फोड्या झाल्या ना तर चोवीस तासाच्या आत जर कंप्लीट नाही आले तुम्ही म्हणता बाहेर होय, घेत नाही. आता चोवीस तास होऊन गेले आणि बहात्तर तासांनी मा एक साधा शेतकरी कंप्लीट होती. ही कोणता तुमचा कायदा? अरे पोलीस हो तुम्ही, कलेक्टरचे नाही, एखाद्या मंत्र्याचे नाही, तुम्ही सुद्धा कायद्यावर बोट ठेवून वागा, शेतकऱ्याला दम देऊ नका इथून पुढं. विनंती आहे तुम्हाला माझ्यावाली बी. हा, तुम्ही आता हे राज्यात जाणार आहे, तुमची चुकी नाही, तुम्हाला त्यांच्या तालावर नाचावं लागत, मला मान्य आहे. हा?
तेव्हा विनंती आहे माझीवाली, कलेक्टर साहेबासहित पूर्ण लोकांना स्टाफला सांगा, गोरगरिबांचे काम करा, एका एका कामाला चक्रा आणायला नका लावू, एवढी विनंती आहे.
बोलू द्या, बोलू द्या, होऊ द्या व्यक्त.
आणि दुसरी गोष्ट, दुधाला भाव कमीत कमी हमी भाव चाळीस रुपये द्या आणि ऊसाला सत्तावीसशे काय परवडत नाही. हा, तुम्ही म्हणता सत्तावीसशे, सत्तावीसशे काय परवडत नाही, साडेतीन चार हजार रुपये भाव पाहिजे ऊसाला.
बाकीच्यांनी उठू नका, बाकीच्यांनी उठू नका.
हा, तर इथं एवढं बोलून मी थांबतो इथं.